आदिमाया. हो तूच माय देऊ पाय, चरणी राहो माथा. तूच छाया मोह माया, सांगितो ही गाथा. हो माझ्या आईचा मूळ माईचा जगदंबेचा आदिमायेचा. तूच रेणुका सप्तशृंगी तुळजा भवानी ग.
जय शिवराय. श्री पंकज विद्याधर भोसले आणि मी सौ ममता पंकज भोसले, आम्ही दोघांनी नवदुर्गांच्या नवदुर्गा हा संकल्प गेली तीन वर्ष करतोय आणि आता आमचं हे चौथं वर्ष आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या दुर्गांवरच्या दुर्गांना आम्ही साडी चोळी खडा नारळांनी आम्ही त्या देवींची ओटी भरतो आणि त्या देवीला आळवणी करतो की अशीच आमच्यासोबत राहा, आमच्या सर्व शिवभक्तांना तसेच मराठी मुलखातल्या सर्व मराठ्यांना, मावळ्यांना तुझी तुझ्या छत्रछायेत घे, तुझे आशीर्वाद दे आणि असेच आमच्यासोबत राहा. धन्यवाद.